Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझी अविस्मरणीय सहल मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. मला मागील सुट्टीत आमच्या घरी जेव्हा सहलीचा बेत सुरू झाला तेव्हा सर्वात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर तो मलाच. आईबाबांनी तिरुपती, चेन्नई, मदुराई, कोडाईकनाल व कन्याकुमारी ही ठिकाणे निश्चित केल्यावर तर माझा उत्साह उतू जाऊ लागला. कारण आमच्या महाविद्यालयातल्या प्रकल्पासाठी म्हणून या ठिकाणांच्या माहितीची कितीतरी कात्रणे मी जमवली होती. ती कात्रणे वाचताना आपल्याला ही ठिकाणे पाहायला मिळावीत असे अनेकदा तीव्रतेने वाटून गेले होते. आता ही ठिकाणे आपल्याला पाहायला मिळणार म्हटल्यावर मला खूपच आनंद झाला. मी ती कात्रणे पुन्हा पुन्हा वाचून काढली आणि तितक्या वेळा मी कल्पनेने दक्षिण भारताची सहल केली सुद्धा. पण येथे एक कबूल केले पाहिजे की दक्षिण भारताचे प्रत्यक्ष दर्शन मात्र कल्पनेपेक्षाही मोहक होते. आम्ही मुंबईहून निघालो ते पहिल्यांदा तिरुपतीला गेलो. तिरुपती बालाजी हे दक्षिणेतील जागृत देवस्थान आहे असे म्हणतात. या ठिकाणी श्रद्धा आणि सौंदर्य यांचा सुरेख संगम आढळतो. तिरुपतीला गेलो तेव्हा आणखी आश्चर्यकारक दृश्य पाहायला मिळाले. बसमधून उतरतो तो छोट्या मुलींपासून म्हाताऱ्या बायकांपर्यंत रेशमी भडक रंगाच्या साड्या नेसलेल्या आणि अंगावर हिऱ्यांचे लखलखते दागिने घातलेल्या पण वर डोके तुळतुळीत केलेल्या स्त्रिया आम्हाला दिसल्या. प्रथम दर्शनी हे दृश्य पाहून आम्ही स्तिमितच झालो. पण नंतर कळले की तिरुपती बालाजीला नवस बोलल्यामुळे या स्त्रियांनी सौंदर्य लेणे असलेले आपले लांब सडक काळेभोर केस देवाला अर्पण केले होते. त्यांची ही श्रद्धा आणि त्या श्रद्धेमागील अंधश्रद्धा पाहून हसू कुठल्या कुठे पळाले आणि डोके सुन्न झाले. कोडाईकनाल हे दक्षिणेकडील 8000 फूट उंचीवर असलेले रम्य ठिकाण आहे. तिथे जाताना जेव्हा आम्ही बसमधून चढण चढू लागलो तेव्हा आम्हाला ढग तरंगत जाताना दिसले. आणखी उंचावर गेल्यावर दुरून दिसणारा डोंगराचा हिरवा रंग अधिकच गडद झाला. निरनिराळ्या रंगांची, आकारांची अपरिचित फुले दिसू लागली. अखेर मुख्य ठिकाण आले. आम्ही बसमधून जमिनीवर उतरलो की ढगातच उतरलो हेच कळत नव्हते. सर्व प्रवासात लक्षात राहिली ती तेथील स्वच्छता. रस्ते, बागा, मंदिरे, हॉटेल कुठेही बघा कागदाचा कपटासुद्धा पडलेला दिसायचा नाही. आणि माणसे प्रातःकाळी उठून स्वच्छ आंघोळ करून अंगावर भस्माचे पट्टे ओढून प्रसन्न चेहऱ्याने लखलखीत कपड्यात कामावर हजर होतात.
तिथल्या देवळांमध्ये विजेचे दिवे आढळत नाही. गाभाऱ्यात मंद समया तेवत असतात. दर्शनाला पाय धुवूनच आत जावे लागते. दाक्षिणात्य देवळातील ही स्वच्छता वाखाणण्यासारखी आहे. दक्षिणेकडील लोकांबद्दल माझ्या मनात थोडा नकारात्मक भाव पूर्वी होता. या प्रवासात हा नकारात्मक भाव नाहीसा झाला आणि तेथील लोकांबद्दल आपुलकी निर्माण झाली. आपला भारत किती छान आहे याची पुरेपूर प्रचिती आली. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.